नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या Top Shilai Classमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सिल्क पैठणीचा खूप सुंदर असा डिझाईनचा ब्लाऊज आपण पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. खूप सोप्या पद्धतीमध्ये डिझाईनसोबत हा ब्लाऊज बनणार आहे, तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी अडवती साईज आहे आणि मी घडी घेतलेली आहे साडेबारा इंचाची, तुम्ही तेराची पण घेऊ शकता. उंची मी घेतलेली आहे साडेपंधरा आणि साडेसोळा, म्हणजे शिवून ती साडेचौदा साडेपंधरा होईल अशी लाईन करून घ्यायची. उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर अडीच आणि साडेपाच इंच या ठिकाणी मी घेत आहे. तुम्ही पावणे सहा पण या ठिकाणी घेऊ शकता, अडीच आणि पावणे सहा. तर पट्टी कमी हवी असेल तर साडेपाच तुम्ही घेऊ शकता. साडेपाचवर इथं आपण खून करायची. त्यानंतर मोकळ्या बाजूकून एक बॉक्स करायचा आहे चौकोन, मोंड्याचा सहा इंचाचा, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊन दोन खुणा करून मोंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने बंद बाजूकून पुढील गळा राहील सात इंचावरती चौकोन करून या ठिकाणी वरती दीड इंचने एक लाईन मारून घेतली, म्हणजे पंचकोनी गळा तयार केलाय. त्यानंतर बंद बाजूकडून मागचा गळा घेतलाय, अडीच इंचावर खून केली, मागचा गळा साडेदहा इंचाचा घेतला आणि चौकोन करून घेतला. तर मागील हुकचा हा ब्लाऊज राहील, पण आपण शेवटी बघणार आहोत हुक. इथे तीन इंचावर खून केली आणि मटका गळ्याचा जो आकार आहे ना तो या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने चौकोनच्या बाहेर साधारणतः पाऊण इंच, जर तुम्हाला डीप नको असेल तर तुम्ही अर्धा इंच पण घेऊ शकता. त्यानंतर टक्स पॉईंट घेण्यासाठी मी अकरा इंचावर मध्यवर्ती खून इथे साडेचार लाईन केली, पुढे दीड इंच सॉरी एक इंच, पुढे एक इंच आणि इथे दीड इंचावर मी खून केली, वरती पण दीड इंचावर खून केली आणि प्रिन्स कटचा आकार आखून घेतला. खूप सोपी पद्धत आहे, कपसारखा आकार हा फुगला जातो. आता बघा इथे किती पाहिजे मला, साडेनऊ इंच, एक इंच मी वाढवले, पुढं मी दोन इंचासाठी मार्जिन केली. हे मोजून घेतलं मी कमर किती आहे, त्याच्या पुढे पुन्हा मी दोन इंच ठेवले, म्हणजे बरोबर आलं आहे आपलं. तर ही गडी बरोबर आहे आपली. आता इथे थोडंसं कट करून घेतलं आहे. आता आपण इथे गळा मोंड्याचा पहिला आकार कट केला, त्यानंतर गळा कट केला, दोन्ही पार्ट बाजूला करायचे आणि मोंड्याचा दुसरा आकार पण या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपण काय केलंय, प्रिन्स कटचा आकार जो आहे तोही कट करून घेतला बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, मागील जो गळा आहे तोही कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता आपला जो गळा आहे तो कट करून झालेला आहे. आता आपल्याला इथं बघा मागील हुक राहील. आता पुढे कट केलंय बरं का, ते चुकून झाले, कट नाही करायचं पुढे. इथे जेवढं कमर त्याच्या पुढे दोन इंच मी वाढवले, अर्धे इंच शिलाईसाठी ठेवून एक्स्ट्रा, आणि एक लाईन करून घ्यायची अशा पद्धतीने कट करायचं आहे. बाकीचा भाग म्हणजे शिलाईच्या वेळेस अडचण येत नाही. बाही बघूया, बाही आपल्याला थोडासा फुगा घ्यायचा आहे. साडे दहावर आपण या ठिकाणी खून करणार आहोत, म्हणजे साडे अकरावरती एक इंच वाढवले मी, लाईन करून घेतली.
इथे तीन इंचाचा मी कॅप हाईट दिली. त्यानंतर बघा आता इथे काय केलं आहे आपण, जेवढी घडी आहे तेवढं किती साडेनऊ, ठीक आहे. इथं असा आकार आखून घ्यायचा. चार पदरी साडेनऊवर घडी, वरती दोन इंचाचं मी फुग्यासाठी सोडलाय पॉईंट. आता इथे बघा, इथे काय करायचं आहे आपल्याला साडेनऊ आलं पाहिजे तिरक्यामध्ये. फक्त आपल्याला इथे आपण काय केले, चार इंचावर खून केली, असा आकार देऊन घेतलाय. उंचवटा वाढल्यामुळे काय होतो, जो आकार आहे ना तो बरोबर आहे आपल्याला ॲडजस्ट होतो. बघा मोजून घेऊया, साडेनऊ बरोबर आहे का, कुठे येते साडेनऊ, इथे येते बघा. मग इथे आपण काय करायचं आहे, मोजून घ्यायचं आहे. तुम्ही वरती पण घेऊ शकता, उंचवटा थोडा वाढवू पण शकता. मी तीनचा केला आहे, आता थोडासा मी वाढवला आहे. मग तुम्ही साडे अकराचे तिथे साडेदहा पण या ठिकाणी घेऊ शकता, म्हणजे जास्त उंची होणार नाही. साडेदहा बघा आता इथे बरोबर आपण जो पॉईंट आहे तो देऊन घेतला आहे. आता साडेनऊ चेक करूया, बरोबर आले साडेनऊ, म्हणजे बरोबर आपला फुगा पण तेवढा येईल आणि आपलं बरोबर मार्जिन पण तेवढं राहील. दंडघेर सहा, वरती पुढे दोन इंच आणि तिरकी लाईन. आता आकार कट करून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे. जेवढी बाहीची उंची आहे तेवढी उंची तुम्ही सरळ लाईन करून घ्या. वरती तीन इंचाचा उंच वटा द्या, कॅप हाईट पण तीन इंचाची द्या आणि असा आकार आखून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता पुन्हा बघा बरोबर साडेनऊ इथून आलं आहे. इथे थोडंसं खाच करूया, म्हणजे जेवढं आपल्याला चून हवी तेवढी घेता येईल. सेपरेट बाहीचा व्हिडिओ मी बनवते एक, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी कटिंग करायची बाहीची आणि कसा फुगा घ्यायचा. त्यानंतर असे प्रत्येक पार्ट ठेवून आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचे, बरोबर व्यवस्थित ॲडजस्ट करा प्रत्येक पार्ट, म्हणजे काय होईल आपल्याला या ठिकाणी ही बंद बाजू हवी आहे तर मग पुढील बाजू बंद हवी आहे तर बंद बाजूकडूनच घ्यायचे. मागील बाजू मोकळ्या बाजूने आली तरी चालेल, कारण इथे मागील हुक आहे. लक्षात घ्या, कुठेही ठेवू नका. जेव्हा तुमचा पार्ट तसा असेल त्या पद्धतीनेच तुम्हाला ठेवायचं आहे, नाहीतर मग तुम्ही कुठेही काही ठेवलं तर तुमचा पूर्ण ब्लाऊज चुकला जाईल. तर व्यवस्थित ॲडजस्ट करा, व्यवस्थित जो कपडा आहे तो बघा आणि मग या ठिकाणी आपल्याला कटिंग करायची आहे. तर प्रत्येक पार्ट आपण ह्या पद्धतीने ते ठेवले आणि कटिंग करून घ्यायचे आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. खूप दिवस होतात व्हिडिओ येत नाही, कारण काम खूप जास्त आहे, सीझन चालू आहे, समजून घ्या, पण तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक पार्टची या ठिकाणी कटिंग करून घेतलेली आहे. आणि आता या ठिकाणी बघा थोडासा जोड आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे, तर तो जोडही आपण या ठिकाणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली झालेली आहे सगळी कटिंग. जशी कटिंगची व्हिडिओ सोपी आहे तशी शिलाईची व्हिडिओ पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रत्येक पार्टला आपण शिलाई करून घेतलेली आहे.
मागील भाग बघूया, शिलाई करून घेतली. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, कॅनव्हास पेपरचं गळा तयार करायचा आहे. तर मग अस्तर घेतले आणि जसा गळ्याचा आकार आहे तसा आखून कडेला एक इंचाचं अंतर वाढव करायचे आणि या ठिकाणी आपल्याला तो आकार कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आता कटिंग झाली, कॅनव्हास पेपरवरती पण लगेच कटिंग करून घ्यायची. कॅनव्हास पेपरवरती कटिंग करून नाही घेतली तरी चालेल, बघा अशी शिलाई घेतली तरी चालेल किंवा कट करून शिलाई मारली तरी चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. हे पण खूप सोपं आहे, फक्त ठेवा, शिलाई करा आणि बाकीचं कट करून घ्या. तर हा जो कट झालेला भाग आहे तिथे आपण कडेला एक शिलाई. तर अशा पद्धतीने आपण ही पट्टी तयार करून घ्यायची आहे कॅनव्हास पेपरची दोन्ही बाजूची. तर बघा आता या ठिकाणी आपण ही पट्टी ठेवायची आणि या ठिकाणी आपल्याला ती शिलाई करून घ्यायची. त्यानंतर जर तुम्हाला गळा वाटला कुठे कमी जास्त झाला तर पुन्हा तुम्ही शिलाई देऊ शकता, तिरकी कातर देऊन घ्यायची. थोडासा कपडा या ठिकाणी पुन्हा कट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण प्लेन करून त्यावरती शिलाई. दोन्ही बाजू आपण सेम याच पद्धतीने तयार करणार आहोत. तर बघा आता खाली पण आपल्याला शिलाई झाल्यानंतर कमरेचे टक्स देऊन घ्यायचे आणि कमरपट्टी या ठिकाणी जोडून घ्यायची. दोन्ही बाजूला आपण सेम हीच पद्धत वापर वापरायची आहे. तर बघा पट्टी जोडून झाल्यानंतर पुन्हा थोडीशी दुमडून शिलाई आणि मधोमध मोठे नंबरची शिलाई. दोन्ही बाजू आपल्या सेम ह्याच पद्धतीने झालेले आहे. आता आपल्याला काचपट्टी जशी आपण पुढे जोडतो ना सेम तीच पद्धत आपल्याला पाठीमागे जोडायची आहे. तर इथे आपण काचपट्टी सुईच्या बाजूनी जोडून घेतली, साधारणतः दीड इंचाची घेतली मी, खाली दुमडलं वरती दुमडलं, शिलाई केली, पुन्हा दापटीप आणि आतमध्ये साधारणतः पाऊण इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण शिलाई देऊन घेतली. त्यानंतर व्हीची पट्टी बघा, आता व्हीची पट्टी कशी उजव्या बाजूने असते, तर इथे अस्तर आणि कपडा साधारणतः दोन इंचाचा घेतलाय मी, कट करून घ्यायचे, थोडंसं दुमडायचंय, आतली बाजू शिलाई करून घेतली. त्यानंतर इथे पुन्हा थोडंसं दुमडायचंय.
इथे पुन्हा थोडंसं दुमडूया म्हणजे छान दिसती पट्टी. खूप लगेच शिलाई नाही करायची, म्हणजे काय होतं ते जाडसर होतं, शिलाई मारल्यानंतर व्यवस्थित हुक या ठिकाणी आपली लागली जाते. तर इथे पूर्ण प्लेन झाल्यानंतर व्हीचे आकार आपण साधारणतः चार या ठिकाणी देणार आहोत. जर पट्टी मोठी असेल तर पाच पण तुम्ही देऊ शकता आणि पट्टी छोटी असेल तर कमी कमी अंतरावरती तुम्ही चार व्हीचे आकार या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण चार व्हीचे आकार घेतलेले आहे. इथे दोऱ्याचे आय पण तुम्ही करू शकता. दोन्ही बाजूची व्हीची पट्टी आणि काचपट्टी या ठिकाणी तयार झालेली आहे. गळा पण आपला तयार झालेला आहे. या तर या ठिकाणी आपल्याला साडीच्या कपड्याचा थोडासा वापर करायचा आहे वन साईडला. तर इथे मी तीन तीन इंचाचा चौकोन घेतला. तुम्हाला जर छोटं फूल करायचं असेल याच्यापेक्षा तर तुम्ही दोन दोन इंचाचा जरी घेतला तरी चालेल. तुम्हाला मोठं फूल बनवायचं असेल तर तुम्ही मोठं पण घेऊ शकता. जेवढा आपल्या साडीचा कपडा होता तेवढा आपण या ठिकाणी तो चौकोनमध्ये कट करून घेतलेला आहे तीन तीन इंचाचा. आता या ठिकाणी आपण काय केले, त्रिकोण करायचा आहे. चौकोनचा काय केला, त्रिकोण. आणि जो कपडा आहे ना तो बघा कसा जवळजवळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक छानसं असं फूल या ठिकाणी आपल्याला तयार करायचं आहे. तर सर्व फूल आपण या ठिकाणी बनवणार आहोत ह्याच पद्धतीने. जर तुम्हाला फूल लावायचं असेल तर लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल, पण छान दिसतं वन साईड लावायचं. जिकडनं आपला पदर नसतो ना ती बाजू आपल्याला या ठिकाणी डिझाईनसाठी घ्यायची असते. तर सर्व डिझाईन आपण ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला त्या जोडायच्या कशा, तर बघा आता हे सर्व डिझाईन तयार झालेली आहे. एक बाजू घ्यायची काचपट्टीवाली आणि सर्व डिझाईन आपण अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवून घ्यायचे आहे बघा. त्यानंतर त्यावरती शिलाई, मॅचिंगचा दोरा घ्या म्हणजे छान दिसतं. तर बघा गोलमध्ये आपण ही शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर त्यावरती लेस आहे पिवळ्या कलरची, तर आपण तीच लेस लावणार आहोत आणि म्हणजे छान दिसतं, कवर होतं ते फुल मस्त छान. मध्ये तुम्ही छोटंसं डायमंड बटन काही पण लावू शकता या पद्धतीने. तर एक साईड आपली झालेली आहे, माग म्हणजे मागचा जो गळा आहे पूर्ण तयार झाला या ठिकाणी, तो साईडला ठेवूया. आणि आता इथे पुढील पार्ट बघायचं, शिलाई करून घेतली या पद्धतीने. आता जोडताना जसं जोडायचं तसंच जोडायचं अर्ध्या इंचाच्या अंतरावरती, कारण इथे कमी जास्त पाऊण इंचाचं करायचं नाही, कारण ऑलरेडी आपण अंतर खालचं वाढवलेलं आहे आणि घडीमध्ये पण आपण थोडंसं वाढवलेलं आहे. तो बघू शकता जो कट आहे आपला प्रिन्स कटचा किती छान या ठिकाणी आपला आलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता त्यावरती आपण दाबटीप देऊन घेऊया. जर तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेन पण ठेवू शकता आणि जर तुम्हाला दाबटीप द्यायची असेल त्यावरती तर दाबटीप देऊ शकता. फिनिशिंगसाठी छान दिसते दाबटीप, त्यामुळे मी देऊन घेतली. शक्यतो पुढील जर पार्ट बंद असेल, पाठीमागे हुक असेल तर दाबटीप जरूर द्या, खूप छान फिनिशिंग येते आणि ब्लाऊज पण खूप छान दिसतो. तर या ठिकाणी आता खालचा जो भाग आहे बघा तिरका झालेला, थोडासा आपण सरळ करून घ्यायचा आहे. सॉरी, आपला आता मोंड्याचा भाग पाऊण इंचाने आपण खोल करून घेतला आहे अगोदर, त्यानंतर मग खालचा करायचा आहे. दोन्ही बाजू बघा कशा वरती होतात, तर त्या एकसारख्या करायच्या, खोलमध्ये करायच्या पाऊण इंचाच्या अंतरावरती ह्या पद्धतीने. आता खालचा भाग थोडा सारखा करून घेऊया, कारण तो तिरका होतो ना, मग तो थोडासा आपल्याला काय करायचं असतो, सारखा करायचा असतो. मागचा भाग जर तुम्ही लावून बघितला ना तरी चालेल, म्हणजे त्या अंतरावरतीच आपण इथे कट करू शकतो. आता इथे डबलची पट्टी आपण घेतलेली आहे चार इंचाची, म्हणजे ती म्हणजे एकेरी चार इंच डबल करून ती दोन इंच होईल. आता मधोमध आपण घेणार आहोत चून. या ठिकाणी चून घेतल्यामुळे काय होतं ना, तो कपडा कव्हर होऊन जातो आपला बरोबर. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, त्यानंतर आतमध्ये पट्टी घेऊन आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. तर त्रिकोणमध्ये शिलाई द्या, मधोमध आल्यानंतर थोडं त्रिकोण तयार करा, छान दिसतं, सरळ पट्टीने चांगली दिसत. बघा आपला या ठिकाणी पुढील भाग तयार झालेला आहे. आता इथे कॅनव्हास पेपरचा आपण वापर करणार आहोत गळ्यासाठी. तर फोल्ड केल्यानंतर आपलं बघा इथे लक्षात येईल मोंड्याचा आकार पण एकसारखा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता कॅनव्हास पेपरवरती पुढील गळा आपण आखून घेणार आहोत आणि कडेचं जे अंतर आहे ते एक इंचाने आपल्याला वाढवायचं आहे. त्यानंतर अस्तर घ्यायचं आहे आणि अस्तर आणि कॅनव्हास पेपर एकमेकाला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
जोडून झाल्यानंतर कडेला पण आपल्याला लगेच या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. आता जो गळा आहे या ठिकाणी तिथे आपण कॅनव्हास प जी पट्टी तयार केलेली आहे कॅनव्हासची ती ठेवायची आणि गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी अतिशय सुंदर दिसणारा हा बॅक हुकचा ब्लाऊज आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय केला तरी चालेल, छानच दिसतो. परफेक्ट अडतीस साईजचा हा ब्लाऊज आहे, नक्की ट्राय करून बघा. कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही ही जर पद्धत तुम्ही वापरली तर. आतला कपडा आपण थोडासा कट करून घेतला, त्यानंतर तिरकी कातर, कॅनव्हास पेपरची जी पट्टी आहे ना ती पूर्णपणे प्लेन करायची आणि गळ्याच्यानुसार या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. गळा आपला तयार झालेला आहे, मस्त असा डीप पण आलेला आहे. आता जोडायचे आपल्याला शोल्डर, तर मागील भाग आपला उलटा, अर्ध्या इंचाची शिलाई. इथे थोडं मागे पुढे झालेला भाग आहे ना तो दोन इंचाच्या अंतरावरती मी करून घेतलाय कट. खूप जास्त पण नाही करायचा, नाहीतर मग आपला मोंड्याचा आकार खूप मोठा होऊन जातो. दोन्ही बाजू चेक करूया बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता बाहीला शिलाई करून घेतली बघा, जशी बाही आहे ना तशी ती तयार करून घ्यायची पूर्ण. फक्त उंचवटा तीन इंचाचा अडीच इंचाचा तुम्ही घेऊ शकता, आहे तीच बाहीची कटिंग आहे. आणि जी कॅप हाईट आहे कोणती बाहीची ती तीन इंचाची, आपण अडीचची घेत होतो ती तीन इंचाची घ्यायची. अशा पद्धतीने बाहीचा आकार आपण कट करून घ्यायचा. आता बघा इथे आपल्याला मोजून घ्यायचे पुन्हा साडेनऊ वरती इथे मी एक खून करून घेते म्हणजे बरोबर. आता इथे बघा किती चार इंच बरोबर आले. इथे कट करूया म्हणजे आपल्याला चून घेण्यास सोपं जाईल. आता जेवढ्या चून येतील ना, समजा तीन चार, तर इथे किती आल्या चार आल्या, तर ह्या बाजूला परत त्याची दिशा विरुद्ध करायची, चार बरोबर त्याच दिशेने करायचे म्हणजे क्रॉस दिशेने करायचे. छानसा फुगा येतो या ठिकाणी असं मस्त. जर जास्त फुगा हवा असेल तर थोडंसं अंतर तुम्ही अजून वाढवू शकता. इथे खोल भाग करून घेऊया थोडासा, म्हणजे लक्षात येईल आपला. आता जोडायची पद्धत बघा, सेंटर करायचं आहे बरोबर, खोल बाजू पुढे फुगीर बाजू मागे, दोन्ही बाया सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेतले.
आता जोडताना सेंटर बघायचे, जिथे सेंटर कोणती जी चून आहे आपली बघा सेंटरवरची मध्यवर्ती, ती बरोबर तिथे आली पाहिजे. म्हणजे जो फुगा देतो ना आपण तो छान असा एकदम सारखा बसेल, नाहीतर मग कधी काय होतं, कधी मागे जातो फुगा कधी पुढे येतो, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. तर सेंटर येण्यासाठी तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा. दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपण जोडून घेतलेले आहे. आता आपल्याला फिटिंग बघायची आहे. बघू शकता मस्त बाई झाली. आता फिटिंग बघा, साडेसात इथे मी खून करते साडेसातवरती आणि इथे मी करत आहे साडेसात साडेसात पंधरा आणि इथे मी घेत आहे पंधरा इंच म्हणजे तीसचं कमर आहे. इथे साडेनऊ म्हणजे एकोणावीस घेत आहे. तर जर कमर तुमचा जास्त असेल ना तर तुम्हाला फक्त पुढे ते पॉईंट वाढवायचे आहे. अशा पद्धतीने सुईच्या बाजूने शिलाई न करता मी आतलीच बाजू पकडली, इंटरलॉक मारायचं. तो इंटरलॉक पण दाखवाल कसा करतात ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे आता बघा किती सात आणि सहाचं पाहिजे आपल्याला अंतर, सात आणि सहा, तर पावणे सात पावणे सहा पण काहींचं येऊ शकतं, फिटिंगनुसार असतं काहींचं, तसं पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. कमरमध्ये पण तीस एकतीसचं पण होऊ शकतं. अडतीससाठी मार्जिनसाठी तीन ते चार शिलाया देऊन घेऊन बाकीचा कपडा कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपला सुंदर छान असा हा मस्त डिझायनर ब्लाऊज तयार आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ट्राय करू शकता, नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर ही पैठणी साडी आहे, तुम्ही हळदीसाठी पण असा ब्लाऊज ट्राय करू शकता, नवरीचा पण ट्राय करू शकता, स्वतःसाठी पण ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसतो. तर याची शिलाई मी घेतलेली आहे साडेसहाशे रुपये. पैठणी आहे आपली तीन हजाराची. तर मस्त असा हा ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. पाठीमागे तुम्हाला जर नाडी लावायची असेल तर तुम्ही पाठीमागे पण नाडी लावू शकता.